नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, तो करी तेतुली पूजा, तो कल्पी तो जपू माझा, तो असे तेची कपिध्वजा समाधी माझी. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा, ओवी क्रमांक एक हजार एकशे एक्क्याऐंशी. पराभक्तीचं अठराव्या अध्यायात खूप विस्तारानं केलेलं वर्णन जसजसं पुढे सरकत जातं तसतसं ज्ञानदेवांच्या तत्वज्ञान विचारांच्या मांडणीतलं वेगळेपण त्यात अधिक अधिक प्रकट होऊ लागतं. सातव्या अध्यायात आलेले पहिले तीन भक्त ऐहिकातले असो वा आध्यात्मिक दृष्टीतले असो, पण त्यांच्या भक्तीमध्ये कोणती तरी कामना असते. चौथा भक्त तो ज्ञानी, तो कशाचीही इच्छा न करणारा, कारण तो ब्रह्मभूत झालेला आहे, म्हणजे त्याला अद्वैताचा साक्षात्कार झालेला आहे. त्यामुळे त्याचं मन केवळ प्रसन्न झालेलं आहे. त्याला कशाची कांक्षा नाही, तसंच कशाचं दुःख नाही. सारी भूतं त्याला समान होऊन गेलेली आहेत. अशा धारणेशी येऊन पोहोचल्यावर मग त्याला पराभक्तीचा लाभ झालेला आहे. या पराभक्तीचं स्वरूप काय, तर विश्व अस्तित्वात येणं आणि ते लय पावलेलं असणं या दोहोंच्या पलीकडे असणारं आणि त्या दोहोंना कारणीभूत असणारं जे परमतत्व, त्याची सततची प्रचिती असणं, सर्वत्र केवळ अद्वैताची अनुभूती असणं. तो स्वतःही निराळेपणाने उरलेला नाही. या विश्वाच्या नाना पदार्थात तो एका आत्मतत्वाचा विलास पाहत असतो. असं पाहणं हीच पराभक्ती. ज्ञानदेव निरनिराळी उदाहरणं घेतात. कशीही स्थिती असो, आकाश हे मूलतः असतं तसंच असतं. त्याच्या त्या मूल स्वरूपाला कधीही कशानही बाधा पोचत नाही. पाण्यावरचा तरंग हेलकावत हेलकावत कोणत्याही दिशेला आणि कितीही दूर गेला तरी तो पाण्यावरच असतो. तो पाण्याहून निराळेपणानं असू शकत नाही. त्याप्रमाणे विश्वाच्या साऱ्या व्यापारात एका आत्मतत्वाचं अस्तित्व पाहणारा हा ज्ञानी भक्त कोणत्याही अनुभवाच्या द्वारा त्या तत्वांकडंच पोहोचतो. अशी मनाची धारणा हीच पराभक्ती. अशी अवस्था झाल्यावर तो ज्ञानी पुरुष जे जे कर्म करील तो भक्तीचाच एक आविष्कार होऊन जातो.
ज्ञानदेव या ओवीत वर्णन करतात, तो ज्ञानी भक्त जे जे म्हणून करतो ती सारी आपोआप त्या सर्वात्मक ईश्वराची पूजा होऊन जाते. तो जे काही बोलतो तोच भगवंताच्या नावाचा जप असतो. एवढंच नाही तर त्याचं नुसतं असणं हीच समाधी असते. कारण कोणत्याही स्थितीत असला तरी त्याच्या मनाचं सततचं अनुसंधान केवळ भगवंतांशी जोडलेलं असतं.